मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने चारचाकी वाहनांसाठी, मग ते वाहन जुने असो किंवा मग नवे असो, त्याचप्रमाणे ते वाहन प्रायव्हेट असो किंवा मग कमर्शियल वापरासाठी असो, अशा सर्व प्रकारच्या चारचाकी वाहनांसंदर्भात अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे आणि एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून संपूर्ण देशात हा नियम लागू होणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया या व्हिडिओद्वारे की तो नेमकी नियम काय आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून सर्व चारचाकी वाहनांसाठी फास्टॅग बंधनकारक करण्यात आला आहे. देशभरातील टोल नाक्यांवर डिजिटल आणि I T payment सिस्टीमला चालना देण्यासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता मित्रांनो, एक जानेवारीपासून नव्या वाहनांबरोबरच जुन्या गाड्यांना देखील फास्टॅग लावणे बंधनकारक आहे. केंद्र सरकारच्या रस्ते परिवहन आणि राजमार्ग मंत्रालयाने या संदर्भात एक परिपत्रक काढलं आहे आणि त्या परिपत्रकान्वये एम आणि एन कॅटेगरीमधील वाहनांना देखील फास्टॅगचा स्टिकर लावावा लागेल. मित्रांनो, केंद्र सरकारने मोटर व्हेईकल नियम एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये काही बदल केले आहेत आणि या नियमानुसार एक जानेवारी दोन हजार सतरा नंतर विकण्यात आलेल्या सर्व चारचाकी वाहनांना फास्टॅग असणं बंधनकारक होतं. त्यावेळी सर्व नव्या वाहनांना फास्टॅग बंधनकारक केला होता. फिटनेस सर्टिफिकेट रिन्यू करण्यासाठी फास्टॅग गरजेचा केला होता. गाडीला नॅशनल परमिट मिळवण्यासाठीही फास्टॅग आवश्यक असेल असा नियम एक ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी करण्यात आला होता. मित्रांनो, आता थर्ड पार्टी इन्शुरन्ससाठी देखील फास्टॅग बंधनकारक करण्यात येणार आहे आणि एक एप्रिल दोन हजार एकवीसपासून हा नियम लागू होणार आहे. मित्रांनो, तुमच्या वाहनाला फास्टॅग लावल्यामुळे वेळेची आणि इंधनाची नक्कीच बचत होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला फास्टॅग हा ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्हीही पद्धतीने काढता येऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, एक फास्टॅग हा एका वाहनापेक्षा जास्त वाहनांना लावता येत नाही. म्हणजे जर तुमच्याकडे दोन गाड्या जर असतील तर दोन वेगवेगळे फास्टॅग तुम्हाला घ्यावे लागतील. मित्रांनो, जर अद्याप तुम्ही जर फास्टॅग जर काढला नसेल तर FASTag कसा काढायचा या संदर्भातली माहिती देखील आपण थोडक्यात घेऊया. मित्रांनो, फास्टॅग ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने खरेदी करता येऊ शकतो. फास्टॅग जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने काढायचा असेल तर देशातल्या बावीस राष्ट्रीयकृत बँकांचा पर्याय हा देण्यात आला आहे, जसे Axis bank, H D F C bank, I C I C I bank, State Bank of India यांसारख्या बावीस राष्ट्रीयकृत बँकांमधून तुम्ही फास्टॅग काढू शकतात. या बँकांमध्ये जाऊन तुम्हाला फास्टॅग तुमच्या खात्याशी लिंक करता येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही RTO कार्यालय, वाहतूक केंद्र, सर्व सेवा केंद्र तसेच काही निवडक पेट्रोल पंपावर देखील फास्टॅग तुम्ही उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणून तुम्ही घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर फास्टॅग काढायचा असेल तर मित्रांनो, तुम्ही Paytm, Amazon Pay, Fino payment bank आणि पेटीएम पेमेंट बँक या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरून देखील फास्टॅग काढू शकतात. आता मित्रांनो, फास्टॅगसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला गाडीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट याची झेरॉक्स कॉपी तुम्हाला द्यावी लागेल. त्याचप्रमाणे driving licence, PAN card, Aadhaar card, passport, voter I D यापैकी कोणतेही एक ओळखपत्र हे तुम्हाला द्यावे लागेल. ऑफलाईन खरेदीसाठी गाडीच्या मालकाचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि ड्रायव्हिंग लायसन्सची कॉपी ही तुम्हाला फास्टॅग काढण्यासाठी द्यावी लागेल. आता मित्रांनो, फास्टॅगचा रिचार्ज कसा करायचा? जर मित्रांनो तुमचे फास्टॅगशी तुमचं बँक अकाउंट जर लिंक असेल तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या फास्टॅग प्रीपेड वॉलेटमध्ये पैसे भरण्याची गरज नसणार आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या टोल नाक्यावरती जाल त्यावेळेस तेथील संबंधित टोल नाक्यावरती जो काही टोल असणार आहे तो तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटमधून डिडक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रीपेड वॉलेटमध्ये पैसे ठेवण्याची गरज ही नसणार आहे. परंतु जर समजा तुमचं जर फास्टॅग हे बँक अकाउंटशी जर लिंक नसेल तर मात्र मित्रांनो तुम्हाला प्रीपेड वॉलेटमध्ये पैसे भरण्याची गरज असणार आहे. म्हणजेच तुमचं प्रीपेड वॉलेट तुम्हाला रिचार्ज करावं लागेल. आणि मित्रांनो, फास्टॅगचं रिचार्ज तुम्ही U P I, credit card, debit card, net बँकिंगद्वारे करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो फास्टॅग संदर्भातली अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती होती. आणि लक्षात असू द्या, एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून तुमचं प्रायव्हेट व्हेकल असेल किंवा मग तुमचं कमर्शियल व्हेकल असेल, तुमचं नवीन वाहन असेल किंवा मग जुने वाहन असेल, अशा सर्व प्रकारच्या चारचाकी वाहनांसाठी फास्टॅग हे बंधनकारक असणार आहे. तरी मित्रांनो, जर अद्याप तुम्ही फास्टॅग जर काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. आशा आहे मित्रांनो मी दिलेली ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.